नमस्कार, Smita's recipesमध्ये आज आपण मऊ, जाळीदार, लुसलुशीत असा ढोकळा आणि त्यासोबतची सिक्रेट अशी ढोकळ्याची रेसिपी बोनस म्हणून मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर करूया रेसिपीला सुरुवात. ढोकळ्याची रेसिपी बनवताना आपल्याला प्रमाण अचूक घ्यायचं. या प्रमाणानुसार घेतलं की ढोकळा अगदी जाळीदार, मऊ आणि लुसलुशीत होतो. तर मी इथे बेसनचं पीठ घेतलंय. बेसनचं पीठ चाळून घेतलं तरी चालेल किंवा न चाळता घरचीच डाळीचं असेल तरी चालेल. तर हे गावाकडनं आणलेलं पीठ होतं. एका वाटीमध्ये मी आता हेच प्रमाण ठेवणार आहे, म्हणजे हीच वाटी, ह्याच्यानेच मी पाणी वगैरे सर्व घेणार आहे. तर बघा, ह्या वाटीने मी 1.5 वाटी बेसन असं घेणार आहे आणि जास्त असं प्रेस दाबून दाबून नाही घेणार, तर हलक्या हाताने मी चमच्याने प्रेस करते. तर व्यवस्थित अशी पूर्ण वाटी भरून, एकदम असं वर पण नाही जास्त, पूर्ण वाटी भरून आपल्याला 1.5 वाटी असं बेसन घ्यायचंय आणि ते मी एका पातेल्यात ट्रान्सफर करणार आहे. तर इथे बघा, एक वाटी मी घेतलं, त्यानंतर परत उरलेलं अर्धी वाटी बेसन मी घेतलं आणि ते पण मी ह्या पातेल्यामध्ये ट्रान्सफर करणार आहे. आता बेसन घालून झालंय, त्यामध्ये आपण आता कलरसाठी हळद घालणार आहोत. तर हळद आपल्याला अगदी चिमूटभर टाकायची आहे. जास्त हळद झाली की पूर्ण डोस्याचा कलर एकदम डार्क होतो, म्हणून आपल्याला हलकी अशी हलकी हळद थोडीशी घालायची आहे. हळद घातली की त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ जरा बेतानेच टाकायचं आहे. त्यानंतर आपण जे डोस्याला पाणी बनवणार आहोत त्यामध्ये पण आपण मीठ ॲड करणार आहे, त्यामुळे इथे मीठ बेताने टाकायचं आहे. आता ज्या वाटीने मी बेसन घेतलंय त्याच वाटीने बरोबर पाऊण वाटी पाणी घ्यायचंय आणि या ह्याच्यामध्ये बेसनमध्ये पूर्ण घालून घ्यायचंय. पाणी घातलं की बेसन व्यवस्थित चांगलं असं फेटून घ्यायचंय. तर इथे बघा याची कन्सिस्टन्सी या प्रकारे, थोडं सुद्धा पाणी जास्त एक्स्ट्रा ॲड करायचं नाही, बरोबर पाऊण वाटी पाणी घालायचंय बेसनमध्ये आणि व्यवस्थित असं फेटून सर्व साईडने व्यवस्थित छान असं मिक्स झालं पाहिजे. आता हे बॅटर आपल्याला असंच थोडा वेळ ठेवायचंय. तोपर्यंत एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलंय, त्याच्यामध्ये एक प्लेट टाकले उपडी. कोणाकोणाकडे इडलीचं ढोकळ्याचं भांडं असतं, पण माझ्याकडे नाहीये, त्यामुळे मी पातेल्यातच करणार आहे. तर पाणी उकळलंय आपलं, 4 ते 5 मिनिटं झालेत, बेसनचं पीठ पण व्यवस्थित मुरलंय. आता लास्ट स्टेपला म्हणजे पातेल्यामध्ये ट्रान्सफर करण्याच्या आधी, गरम पाण्यामध्ये ठेवण्याच्या आधीच्या स्टेपला आपल्याला इनो ॲड करायचा आहे. इनो ॲड करून एकाच साईडने व्यवस्थित असं शेक करून घ्यायचं आणि ज्या पातेल्यामध्ये मी ट्रान्सफर करणार आहे त्याला मी आधीच तेल लावून घेतलंय, म्हणजे ढोकळा चिटकू नये म्हणून. तर बॅटर आता व्यवस्थित ह्या उकळत्या पाण्यामध्ये ठेवायचं आपल्याला, त्यावर एक प्लेट, वाफ जायला नाही पाहिजे आणि मीडियम गॅसवर 10 मिनिटं आपल्याला हे ठेवायचं आहे. 10 मिनिटं अजिबात झाकण उघडायचं नाही, कारण सोडा त्याचं काम बरोबर करत असतो. तर 10 मिनिटानंतर मी एकदा ओपन करून बघितलं आणि परत मी 2 ते 3 मिनिटं ठेवलंय. त्यानंतर मी पूर्ण बॅटर काढून घेतलंय बाहेर. तर इथे मी चमच्याने बघतीये, तर बघा बिलकुल पीठ चिपकत नाहीये, तर आपला ढोकळा व्यवस्थित झालाय. ढोकळा थंड होतोय तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करू. तर एका कढईमध्ये मी 1 चमचा तेल घेतलंय, त्यामध्ये आता मोहरी टाकायची आहे. तेल चांगलं तापलंय, तर आता मी यामध्ये मोहरी ॲड करणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या पद्धतीने ढोकळा बनवला तर नक्की तो मऊ लुसलुशीत होणार आणि जाळीदार पण होणार. तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी. तर बघा, इथे आपली मोहरी तडतडती आहे. त्यानंतर आपण आता कढीपत्ता ॲड करणार आहोत. तर मी एक कढीपत्त्याची काडी घेतली आणि त्याची पानं काढून धुवून स्वच्छ ॲड केलंय. त्याच्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या, एक कट असं म्हणजे एक काप करून मिरची फोडणीमध्येच टाकली आहे आणि मीठ चवीनुसार आणि ह्यामध्ये साखर पण ॲड करणार आहे आपण. तर साखर तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी, पण अंदाजे थोडंसं गोड तिखटच असतं, त्यामुळे मी 1.5 चमचा साखर ॲड केली आहे. आणि नंतर पाणी टाकायचं, तर 1 ग्लास पाणी मी ॲड केलंय. एका परातीमध्ये आता मी हा ढोकळा थंड झालाय तर काढून घेतलाय. बघू शकता तुम्ही जाळी किती सुंदर झाली आहे, पण ते पातेल्यामध्ये केल्यामुळे तो असा पूर्ण म्हणजे जास्त जाड झालाय, त्यामुळे मी मधून असा कट करून घेणार आहे अलगद हलक्या हाताने. तर इथे बघा असे जवळजवळ 2 असे मस्त भाग झाले ढोकळ्याचे आणि आता ह्याला आपण व्यवस्थित असे काप करून घेणार आहे. तर बघा किती स्पंजी आणि जाळीदार मऊ अगदी नरम झालाय, म्हणजे हा घशामध्ये पण असा अडकणार नाही आपल्या, म्हणजेच कोरडा लागणार नाही. पण पूर्ण थंड झाल्यानंतरच हा ढोकळा आपल्याला काढायचा आहे, म्हणजे त्याचे काप व्यवस्थित निघतात. तर इथे बघा मी सुरीच्या मदतीने असे व्यवस्थित जेवढे आपल्याला मीडियम किंवा मोठ्या आकाराचे पाहिजे तेवढ्या आकाराचे मी व्यवस्थित काप करून घेणार आहे ढोकळ्याचे. ढोकळ्याचे काप तयार करून रेडी आहेत आणि पाणी पण आपल्याला त्याच्यावर पूर्ण थंड झाल्यानंतरच ॲड करायचं आहे. तोपर्यंत सिक्रेट रेसिपी अशी चटणी बनवून घेऊ. खूप सारी कोथिंबीर धुतलेली, 3 मी लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि 1 इंच आलं घेतलंय. आणि ढोकळ्यामध्ये हे ढोकळ्याचं जे वरचं कवर असतं ना, किंवा मी असे 3 ते 4 पीस ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर ढोकळ्याचे आता मी 3 पीस ह्याच्यामध्ये ॲड करते. त्यानंतर चवीनुसार तुम्हाला कशी म्हणजे जास्त तिखट पाहिजे तर त्यानुसार मिरची टाकायची. तर मी इथे 2च मिरच्या ॲड करणार आहे. मिरची ॲड केल्यानंतर आपल्याला मिक्सरला व्यवस्थित बारीक असं वाटून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी ॲड करून परत एकदा व्यवस्थित चटणी नीट वाटून घ्यायची आहे. पाणी ॲड करून परत एकदा मी चटणी वाटून घेणार आहे. आता चटणी वाटून झाली आहे तर एका बाउलमध्ये मी ट्रान्सफर करून घेते. तुम्ही चटणीचा कलर बघू शकता, खूप सुंदर झालाय कलर आणि खूप सुंदर दिसते ही, म्हणजे खूपच छान झाली असेल खायला. तर तडक्याचं पाणी आपलं थंड झालंय आणि ढोकळा पण थंड झालाय. तडक्याचं पाणी गार झाल्यानंतरच आपल्याला पूर्ण ह्या ढोकळ्यावर टाकायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित होतं, म्हणजे तुटत वगैरे नाही. आणि आता ढोकळा पाण्यामध्ये भिजल्यानंतर इतका सुंदर लागतो, चवीला खूप चविष्ट लागतो. तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही ते. तर बघा इथे पाणी मी व्यवस्थित सर्व साईडने ॲड करून घेते, म्हणजेच तो ढोकळा आता थोडासा पाणी ॲड केल्यानंतर फुगतो आणि आपल्याला हा ढोकळा आता चटणीसोबत सर्व करायचा आहे. अशाच माझ्या नवीन नवीन रेसिपी पाहत राहा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.